तर हॅलो मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो कसे सगळे मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा मजेतच राहिलं पाहिजे. तर आज बघा मित्रांनो, मी दिवसभर एक मराठी सॉन्ग लिहिले बघा, त्याच्यावरतीच काम करत होतो बघा. त्याच्यामुळं काय पूर्ण दिवस काय Vlog शूट करण्यासाठी एवढा गावलाच नाही. हे आपलं असं गाणं आहे बघा, जीवनाचा प्रवास. ह्याच्यात अजून खूप त्रुटी आहेत, ह्याला अजून व्यवस्थित करायचं बघा, ह्याला चाल वगैरे लावायची. आणि मित्रांनो आपण आपला एक मित्र आहे बघा, त्याच्याकडून हे गाणं आपण म्हणून घेणार आहे बघा. आणि एका चांगल्या स्टुडिओमध्ये याला आपण एडिट वगैरे करत करणार आहे. तर मित्रांनो लिहिले आता सॉन्ग, तर बघू तुम्ही मित्रांनो किती सपोर्ट करताय आपल्या या सॉन्गला. लवकरच बघा हे सॉन्ग आपल्याला आपल्या you YouTube चॅनलवरती बघायला भेटेल, A P comedy Dhamal boys या चॅनलवरती बघायला भेटेल बघा. आणि मित्रांनो आपण कॉमेडी व्हिडिओ पण लिहितोय बघा, त्याच्यावरती बी काम चालू आहे आपलं, ते पण तुम्हाला लवकरच बघायला भेटतील बघा. त्या कॉमेडी व्हिडिओ बनव बनवायचं म्हटल्यावर बघा मित्रांनो त्याला कलाकार वगैरे लागतात, थोडं सगळं सेटअप लागतंय बघा, त्याच्यामुळं थोडं थांबलो आहे बघा. आणि ऊन पण खूप आहे, त्याच्यामुळं जास्त काय उन्हाचं बी काम करूच वाटत नाही आहे. जेवढं होईल तेवढं बघा आपण काय करतोय की व्हिडिओ गाणी वगैरे लिहून ठेवतोय, जेणेकरून बघा उन्हाळा संपला की म्हणजे आपल्याला त्याच्यावरती काम करता येईल. आणि मित्रांनो बघा आपण शॉर्ट फिल्म बी लिहितोय बघा, मीच का असं त्या शॉर्ट फिल्मचं टायटल असणार आहे बघा. ती पण लवकरच तुम्हाला बघायला भेटणार आहे. आत्ता आपण टायटल वगैरे लिहिले, म्हणजे आत्ताशी सुरुवात केली आहे, अजून वेळ लागणार आहे बघा त्याला लिहायला वगैरे. तर मित्रांनो त्याला बी बघा सपोर्ट करा. आधीच का सांगतोय, कारण की मित्रांनो जाहिरात केली तर बघा ती जेवढी आपण एखाद्या वस्तूची एखाद्या प्रोडक्टची जशी आपण जाहिरात करतो मग त्या प्रोडक्टची जास्त विक्री होते बघा. त्या पद्धतीने मी बी बघा म्हटलं तुम्हाला सांगावं एक, म्हणजे आपल्याला काही करायचं नाही हा, पण एक सांगावं म्हणून म्हणतोय बघा. तर लवकरच ती बी बघा शॉर्ट फिल्म तुम्हाला आपल्या Youtube चॅनलवरती बघायला भेटेल. तर मित्रांनो असून द्या, सपोर्ट करा. आणि तोपर्यंत बघा माझी पण तब्येत थोडीफार ठीक होईल बघा. मित्रांनो खूप अडचणीतून खूप संकटातून बघा मी परत न उभा राहायचा प्रयत्न करतोय, कारण की मित्रांनो माझ्या लाईफमध्ये खूप सारी संकटे आलेली आहेत बघा. तरी पण जेवढं होईल तेवढं बघा पुढं जाण्याचा, त्याच्यातून बी सावरण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो तुमची सपोर्टची गरज आहे बघा, नक्की तुम्ही मला सपोर्ट करताल हे मला माहीत आहे.
कसं आहे माहिती आहे का, तर मला दुसऱ्यासारखं रडगाणं गाण्याची सवय नाही बघा. जे असेल ते असेल बघा लाईफमध्ये. जे जो तो क्षण बघा कसा आनंदी जगता येईल याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो बघा. नाहीतर मित्रांनो प्रत्येकाच्या लाईफमध्ये संकटे असतात बघा, पण जो त्याच्यातून सावरला, जे त्याच्यातून बघा पुढे गेला, तोच खरा बघा सक्सेस झाला आहे या लाईफमध्ये. तर मित्रांनो आपल्याला काय जास्त काही करत बसायचं नाही आहे, पण जाऊन द्या, असून द्या मित्रांनो, सपोर्ट करत जावा चला. आणि आपल्या व्हिडिओला बघा जास्तीत जास्त लाईक करत जावा, कमेंट करत जावा. आणि जेणेकरून ज्याने बघा अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्याने बघा जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला बी मित्रांनो आपल्या मित्रांसोबत शेअर करा, कारण की आता लवकरच बघा आपल्याला खूप चांगले भारी आणि पोट धरून हसवणारे व्हिडिओ सकट तुम्हाला चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर चला मित्रांनो असू द्या.
शेळगावमध्ये बघा मित्रांनो स्मार्ट मीटर बसवला होता बघा. आता उद्धटला बी बघा स्मार्ट मीटर आलाय बघा. तर आपल्या इथं बसवणार आहेत बघा हे. तर मित्रांनो स्मार्ट मीटरमध्ये म्हणजे काय एवढं सिम वगैरे आहे वाटतं त्याच्यात, म्हणजे डायरेक्ट आपण मोबाईलला रिचार्ज कसं मारतो त्या पद्धतीने बघा त्यांनी हे केलं आहे बघा. स्मार्ट मीटरमध्ये सिम वगैरे आहे त्याच्यात. इकडं बसवायचा बघा आपल्याला मीटर. आणि मित्रांनो मीटर बसवून झाला बघा. इकडं लाईट वगैरे लागते बघा, इथं ब्लिंक करते लाईट. असं लॉक वगैरे आहे मित्रांनो, म्हणजे सेफ्टी पूर्णपणे. म्हणजे लोक बघा छेडछाड करतात मीटर बरोबर, त्याच्यामुळे त्यांनी लॉकची सिस्टीम केली बघा. इकडं बघू शकता मित्रांनो, मेहबूब शेख म्हणून नाव आहे बघा मीटरवरती. लावून घेतो बघा. काही इकडं समोर बी बसवलाय मित्रांनो.